राम राम, नमस्कार. मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. माझा बड्डे होता 3/11 आणि ह्या कोणच अवेलेबल नव्हते. ह्या पण गेल्या होत्या, ह्या पण गेल्या होत्या आणि ह्या पण नव्हत्या आणि ह्या पण नव्हत्या, कोणच इथं नव्हतं. म्हणून यांनी आज आवर्जून बड्डेसाठी आल्या, त्याच्यासाठी माझं <laughs> तुम्हाला सगळ्यांना thank you. आणि मुळात महत्त्वाचं छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधणं हे महत्त्वाचं असतं, बाकीचं काही नाही आहे.
Once again, happy birthday.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you. खूप छान वाटलं मला आणि आपण असंच सगळ्यांचे आहोत तोवर बड्डे करत राहू, आहोत तोपर्यंतच. खरंच होय, परत नाही. का केक भावना
भावना महत्वाच्या आणि
महत्वाच्या.
महत्वाच्या हे ह्या गोष्टी असतात.
छान वाटण्यासाठी आम्ही सर्व हे.
आता केक आवडत नाही, ह्यांना डिवाइड करून द्यायचा केक, आम्ही खात नाही केक.
पण आम्ही तरी ठेवून जाणार आहे.
<laughs> चला, व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम, जय संताजी. म्हटलं ना की बड्डे होता पण या अवेलेबल नव्हत्या, म्हणून ह्यांनी काल सरप्राईज असं छोटंसं केलं. मग ह्या शिल्पा ताई आहेत, त्यांनी खूप छान असा पाऊच आणलेला आहे, जे गिफ्टचं अनबॉक्सिंग मी केलं. आणि त्यानंतर <laughs> मग मॅडम विचारत होत्या की लहानपणी केला का बड्डे, कुठला लहानपणी बड्डे आणि कुठलं काय. ऑलमोस्ट सगळ्यांचेच बड्डे लहानपणी होत नव्हते, कोणाचेच बड्डे होत नव्हते. ही खूप छान अशी पर्स शिल्पाताईंनी दिलेली आहे. आणि त्यानंतर साईजची मम्मी वर्षाताई आहे त्यांचं नाव, त्यांनी पण ते म्हणजे राधाकृष्ण जे असतात त्याच्यावर अशी पर्स त्यांनी दिलेली आहे. आणि मॅडमनी खूप छान कानातले दिलेले आहेत, त्याचा व्हिडिओ काढू शकले नाही, त्याचा फक्त फोटो आहे माझ्याकडे. तर मला खूप आवडलं. तुम्हाला सगळ्यांना thank you so much.